आकाशवाणी MUMBAI, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी राज्य शासनाची कृषी समृद्धी योजना जाहीर. 2006च्या MUMBAI लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीत पोलाद प्रकल्पासह विविध विकासकामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. विधिमंडळ संमत विधेयकांवर कार्यवाही करण्यासाठी राष्ट्रपती किंवा राज्यपालांना कालमर्यादा घालण्याच्या निवाड्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून केंद्र आणि सर्व राज्य सरकारांना नोटिसा जारी. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताची दमदार सुरुवात. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज केली. या योजनेत शेती क्षेत्रात दरवर्षी 5,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक केली जाणार आहे. या संदर्भात आजच शासकीय अध्यादेश जारी केला आहे, असं कोकाटे यांनी नाशिकमध्ये आयोजित वार्ताहर परिषदेत सांगितलं. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवणं, पायाभूत सुविधा निर्माण करणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, पिकांमध्ये विविधता आणणं, मूल्यसाखळी बळकट करणं तसंच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणं, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणं हे कृषी समृद्धी योजनेचं उद्दिष्ट आहे. ही योजना DBT अर्थात थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे राबवली जाईल. अल्प, अत्यल्प भूधारक, महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांना प्राधान्य राहील. यातल्या प्रत्येक घटकाचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. MUMBI त उपनगरी रेल्वेगाड्यांमध्ये 2006मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या सर्व 12 आरोपींना निर्दोष मुक्त करण्याच्या निर्णयाला राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्यावर 24 जुलै रोजी सुनावणी होईल. काल रात्री झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयानं सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीने सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळ्यांवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणेला यश आलं नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. गडचिरोली इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यात MTPA steel प्रकल्प, कोनसरी इथलं 100 खाटांचं रुग्णालय, CBSE शाळेची पायाभरणी, सोमनपल्ली इथं लॉईड्स टाउनशिप, हेडरी ते कोनसरी स्लरी पाईपलाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे 14,000 जणांना रोजगार मिळाला असून आणखी 20,000 जणांना रोजगार मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. यामुळे गडचिरोलीचं चित्र पालटलं आहे. गडचिरोलीच्या जल आणि जंगलाचं संगोपन करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही गडचिरोलीचा वापर वसाहतीसारखा होऊ देणार नाही हे सांगितलं होतं. इथे स्टीलची इकोसिस्टीम सुरू करतो, पण गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो आहोत.
या कार्यक्रमानंतर गडचिरोली इथल्या कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात 40 लाख वृक्ष लागवड उपक्रमाचा प्रारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. याप्रसंगी गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, आमदार परिणय फुके, धर्मराव आत्राम, डॉक्टर मिलिंद नरोटे, पद्मश्री तुलसी मुंडा, लॉईड्स मेटल्सचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरन उपस्थित होते. वर्ष 2018 ते 2021च्या राष्ट्रपती स्काउट्स आणि गाईड्स पुरस्काराचं वितरण आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात झालं. यावेळी शिस्त, समाजसेवा, नेतृत्व आणि अमूल्य योगदानाबद्दल 16 जणांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्र आणि समाजासाठी आयुष्य समर्पित करणं हा जगण्याचा सर्वोत्तम मार्ग असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. युवकांमध्ये नीतिमूल्यांबरोबरच निस्वार्थ सेवा आणि देशभक्तीचा आदर्श रुजवण्याचं काम भारत स्काउट्स आणि गाईड्ससारख्या संस्था करत असतात. यातली मुलींची लक्षणीय संख्या लिंग समानतेची निदर्शक आहे, असं प्रशंसोद्गार मुर्मू यांनी काढले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय लष्करातले जवान हवालदार यशवंत भानुदास बाबर यांना काल पहाटे केरळमध्ये कोची इथं कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण प्राप्त झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यातल्या पानीव या त्यांच्या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. विधिमंडळांनी संमत केलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राष्ट्रपती किंवा राज्यपालांना कालावधी निश्चित करून देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेलं विचारणापत्र सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीला घेतलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने आज त्यावर केंद्र आणि सर्व राज्य सरकारांना नोटिसा जारी केल्या.
तामिळनाडू विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांवर स्वाक्षरी करायला राज्यपालांनी विलंब केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने हा निवाडा दिला होता. विधिमंडळाने संमत केलेलं विधेयक राज्यपालांनी पुनर्विचारासाठी परत पाठवल्यानंतर विधिमंडळात दुसऱ्यांदा संमत होऊन आलं तर ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवता येणार नाही. तसंच या विधेयकावर 3 महिन्यांच्या मुदतीत कार्यवाही झाली नाही तर राज्यपालांची संमती गृहीत धरली जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. या निकालासंदर्भात संवैधानिक तरतुदींचा सल्ला मागणारं पत्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घटनेच्या कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाला पाठवलं आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत, नंतर 2 वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तरांचा तास सुरू केल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण या विषयांवर चर्चेची मागणी करत घोषणा द्यायला सुरुवात केली. गदारोळामुळे आधी 12 वाजेपर्यंत, नंतर 2 वाजेपर्यंत आणि शेवटी दिवसभरासाठी कामकाज तहकूब झालं. राज्यसभेतही हेच चित्र दिसलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर जात आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात मोदी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टारमर यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील, तसंच ब्रिटनचे राजे चार्ल्स यांची भेट घेतील. दोन्ही देशांच्या दौऱ्यात प्रधानमंत्री विविध उद्योगांच्या प्रतिनिधींशी चर्चा करतील, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी नवी दिल्लीत बातमीदारांना सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये चेस्टर ली स्ट्रीट इथं सुरू आहे. भारताने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. भारताची सुरुवात दमदार झाली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 25 षटकांमध्ये 2 बाद 115 धावा झाल्या होत्या. आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला असल्यानं आज अटीतटीची लढत अपेक्षित आहे. MUMBAI आणि आसपासच्या डोंगरी, वांद्रे, कल्याण, वसई या भागांमधल्या ऐतिहासिक आणि वारसा स्थळांची माहिती देणाऱ्या 4 पुस्तकांची MUMBAI महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं निर्मिती केली असून त्यांचं प्रकाशन प्राधिकरणाचे आयुक्त डॉ. संजय मुखर्जी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. मुंबादेवीच्या मंदिरांपासून वसई सोपाऱ्याच्या प्राचीन व्यापारी मार्गांपर्यंतच्या क्षेत्रांमधली वारसास्थळं, नकाशे, पायी फिरण्याचे मार्ग आणि सखोल माहिती देणारे लेख यांचा प्रत्येक पुस्तिकेत समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सोमेश्वर गावात कुंपणाला लावलेल्या नायलॉनच्या जाळीमध्ये अडकलेल्या खवले मांजराची वनविभागाच्या मदतीने सुटका करण्यात आली. खवले मांजर अडकल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी वनविभागाला कळवली होती. सुटकेनंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी खवले मांजराची तपासणी केल्यावर ते सुस्थितीत असल्याचं आढळून आलं. त्यामुळे त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं.
अमेरिकेतून आयात केलेल्या बहुचर्चित अपाचे हेलिकॉप्टर्सपैकी पहिली 3 हेलिकॉप्टर्स आज भारतात दाखल झाली आहेत. मोठा शस्त्रसाठा वाहून नेण्याच्या तसंच इतर अत्याधुनिक लष्करी क्षमतांमुळे त्यांना आकाशातला रणगाडा या नावानेही संबोधण्यात येतं. हवामान. गेल्या 24 तासात विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. कोकण आणि मध्य MAHARASHTRA तही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. येत्या 2 दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी राज्य शासनाची कृषी समृद्धी योजना जाहीर. 2006च्या MUMBAI लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीत पोलाद प्रकल्पासह विविध विकासकामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. विधिमंडळासंमत विधेयकांवर कारवाई करण्यासाठी राष्ट्रपती किंवा राज्यपालांना कालमर्यादा घालण्याच्या निवाड्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून केंद्र आणि सर्व राज्य सरकारांना नोटिसा जारी. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताची दमदार सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
किसान.